दर्शनाला प्रत्येक वेळेस आम्ही जातो येतो. असं काय नाही, निवडणूक फेवडणुकीचं काय नाही, निवडणुकी फेवडणुकीच्या याच्यात काय विषय.
मराठा आरक्षणाचं पुढचं नियोजन काय आहे आता?
आता उपोषण होणार जबरदस्त.
पाटील
सरकार स्थापन झाल्याच्या नंतर हे उपोषण म्हणजे बहुतेक आणखीन विचारलं नाही पण विचारणार आहे, बहुतेक मुंबईतसुद्धा होऊ शकतं.
पाटील नुकताच आणि
मनोज भाऊ,
मुंबईतसुद्धा आमरण उपोषण आम्ही करू शकतो. पण आता आधी समाजाला विचारणं आहे की सामूहिक उपोषण आंतरवालीतच करायचं का आमरण उपोषण आझाद मैदान मुंबईला सुद्धा करायचं, हे सुद्धा होऊ शकतं, शक्यता आहे. बहुतेक असं होऊ शकतं की मुंबईतसुद्धा होऊ शकतं, पण आधी समाजाला विचारावं लागेल.
दादा दादा दोन नावं
नियोजन काय?
आईच्या चरणी फक्त नतमस्तक होण्यासाठी आलो, पाठीमागेही खूप वेळेस आम्ही आलो. हे दैवत आहे हिंदूच्या धर्मातील.
रसिका सुरू दिसते. भाजपकडून देवेंद्र फडणवीस आहेत तर एकनाथ शिंदे यांची माणसं आहेत. आपल्या नेमका मनातील मुख्यमंत्री कोणाला मला पाठिंबा असणार आहे?
कोण आहे?
नाही, शेवटी काय असतं बरं का, काही केलं तरी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे, लढावं लागणार आहे. कोणी आलं तरी, म्हणजे हे जरी आले असते तरी आमच्या वाट्याला तेच होतं आणि हे आले तरी पण तेच आहे. आमचा आमच्या चळवळीवर विश्वास आहे. कोणी झालं तरी मुंडकर पाय देऊन आरक्षण घेणार.
फडणवीसला शुभेच्छा देणार, देवेंद्र फडणवीस शुभेच्छा देणार का मुख्यमंत्री पदासाठी?
अरे आधी होऊ दे तर खरी, कोण होत आहे कोण नाही, का आधी शुभेच्छा देऊन काय करायचं कोणाला, कोणाला पण
त्यांच्यातली त्यांच्यात नाराजी नाट्य सुरू आहे, काय वाटतं?
मैदानातच नाही आहे. त्यामुळे या राजकारणाच्या विषयावरती काय बोलून उपयोग नाही. पण एक मात्र खरं आहे की आम्ही आमच्या आमरण उपोषणावर, सामूहिक आमरण उपोषण आंतरवालीवर ठाम आहे. परंतु एखाद्या वेळेस मुंबईसुद्धा ते होऊ शकतं आझाद मैदानाला, बहुतेक अशी सुद्धा शक्यता आहे. पण समाज सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आमची बैठक होईल, आंतरवालीतच करायचं का मुंबईत करायचं, पण मुंबईत सामूहिक करता येणार नाही.
नवीन सरकार स्थापन झाल्या झाल्या तुम्ही कुठल्या पद्धतीनं आंदोलन हाती घेणार आहात?
सामूहिक आमरण उपोषण आंतरवालीत होणार आणि घराघरातले लाखो मराठे, शेकडो मराठे तिथं बसणार आहे.
दादा दादा एक शेवट, दादा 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 एक प्रश्न आहे. दादा हा विधानसभेत जो
सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आमची बैठक होईल, आंतरवालीतच करायचं का मुंबईत करायचं, पण मुंबईत सामूहिक करता येणार नाही.
नवीन सरकार स्थापन झाल्या झाल्या तुम्ही कुठल्या पद्धतीनं आंदोलन हाती घेणार आहात?
सामूहिक आमरण उपोषण आंतरवालीत होणार आणि घराघरातले लाखो मराठे, शेकडो मराठे तिथं बसणार आहे.
दादा दादा एक शेवट, दादा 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 एक प्रश्न आहे. दादा हा विधानसभेत जो होती जी चळवळ आपण उभा केली ती दिसली नाही, त्याच्या मागे कारण शोधलीत का किंवा काय आपल्याला वाटतं की कशामुळे हा फॅक्टर सगळा?
त्याला काय कारण उघड उघडच आहे, आम्ही मैदानातच नव्हतो, नाही तर पाडून टाकले असते, धनाधन पाडले असते सगळे. मालक समाज आहे, समाज कुणाच्या दावणीला बांधला नाही. मुलगा म्हणतो मी समाजाला, मी समाजाचा मुलगा आहे, मूर्खासारखा मी समाज कुणाच्या दावणीला बांधला नाही आणि समाजाचा वापर पण होऊ दिला नाही. पण समाजाशिवाय, मराठ्यांशिवाय राज्यात सत्ता येऊ शकत नाही.
दादा दादा
यांच्या सुद्धा मागं मराठीचे त्यांनी म्हणावं, एखाद्या आमदारांनी मराठी साथ नाही, मग बघा त्याला कसं गचुऱ्याला धरून बाहेर काढतात मराठी.
निवडून आलेल्या आमदारामध्ये
मनोज भाऊ, तुम्ही इथून पुढं
एकदा मराठा समाजाच्या लेकराकडे बघा आणि सगळ्या आमदारांनी तुटून पडा मराठा आरक्षणासाठी. आणि यावेळेस मराठ्यांनी मराठीत आणले आणले, पण ओबीसी बांधव सुद्धा यावेळेस मराठ्यांनी निवडून आणले. सगळ्यांनीच मराठा आरक्षणाकडे लक्ष द्यावं. आम्ही तसे खंबीरच आहे, आम्ही लढणार आहे.
दादा, दादा, एक शेवटचा प्रश्न आहे.
इथून
तुम्ही एक प्रयोग सोबत घ्यायचा मराठा समाजाला, हा कुठेतरी प्रयोग जो आहे तो फॅक्टर म्हणून जो मेसेज गेला तो चुकीचा गेलाय का किंवा त्याचा परिणाम झाला असं वाटतं का आपल्याला?
नाही नाही, आता ते जुळलं नाही आमचं, काय करावं?
इथून
जुळलं असतं तर सुपडा सापच केला असता. हा, सगळ्यांचा.
दादा, इथून पुढे तुम्ही पक्ष स्थापन करून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहात का?
नाही बाबा, तुम्ही तर कुंकडचे कुंकडे चालले बाबा.